नमस्कार मित्रांनो, मित्रांनो काय बरे आहेत ना, मजेत ना? तर मित्रांनो, आज मी मस्त इकडं माळावर आलो आहे आणि माझं माळ हे डोंगराच्या ठिकाणी आहे, डोंगरावर आहे, खूप उंचावर आहे. आणि आम्ही उडीद पेरलेला होता, तो उडीद आम्ही काढायला आलेलो आहोत. तर उडीद बाकीचा काढून ठेवलेला आहे. आज ऊन पण मस्त पडलेलं आहे, नाही तर दररोज पाऊस पडायचा. आणि आज बघा ऊन मस्त, सूर्यदेवाचं दर्शन झालेलं आहे, खूप भारी वाटतं. आणि पण आता तुम्हाला काय सांगतो, उडीद जो आम्ही <laughs> काढलेला आहे ना, तर बघून हसायला येतं, बघून रडायला येतं. तुम्हाला मी दाखवतो ना, आता हा उडीद काढला आहे तर त्याला शेंगा पण आहे मित्रांनो, काय करणार, एकदम थोडा, नाही तर ह्या अगोदरच्या वर्षी तर भरपूर उडीद व्हायचा. आता तर बघा ना मित्रांनो, ह्या शेंगा तर बाकीच्यांच्या लोकांच्या तर शेंगा तर मित्रांनो अक्षरशः उंगलेल्या आहेत, काय सांगणार. आणि शेंगामध्ये तर काही उडीद पण दिसत नाही त्याच्यात मित्रांनो, चुकून एक एक शेंगा आहे त्या. आता भरपूर ह्या वर्षी लोकांचं भरपूर नुकसान तर झालेलंच आहे, काय करणार मित्रांनो. आज ऊन पण मस्त, जरा निसर्ग पण खूप भारी आहे. निसर्ग मित्रांनो, आता कधी कधी असं वाटतं की मित्र आपल्याला कधी कधी साथ देत नाही, तसं आता निसर्ग पण आपल्याला साथ देऊ नाही राहिलेला. आता याचा काय करणार, यासाठी जो कारणीभूत आहे तो तुम्हाला माहीत आहे, मानव आहे. सुरुवातीला जो म्हणजे निसर्ग होता, जे वातावरण होतं मित्रांनो, ते खरंच खूप वेगळं होतं ना, आता खूप बदललेलं आहे. आता सध्या प्रदूषण सांगा, वृक्षतोड सांगा, ह्या त्या गोष्टी भरपूर चालल्या आहेत आणि त्याच्यामुळे मग निसर्ग आपल्याला साथ देत नाही. आणि मग आपण विचार करतो की पाऊस केव्हा पण पडतो, आमचं भरपूर नुकसान होतं. देवाला सांगतो, देवा असं करू नको, पण काय करणार आता, निसर्ग हे सर्व निसर्गाच्या हाती आहे. जसं आपण करणार तसा निसर्ग आपल्याला ते दाखवणार, अशी गोष्ट आहे. तर बघू आता आम्ही आमचा उडीद हा आज दिवसभर ऊन असला ना तर तो वाळून राहील मस्त, आणि उद्या आम्ही बांधून वगैरे ठेवू. आणि अशा प्रकारे मग आता काय करणार, त्याचबरोबर आमची नागली पण आहे, तूर पण आहे. तुरीला आता फुल आलेलं आहे, ते पूर्ण गेलं पडून. आणि आमच्या ग्रामपंचायतमध्ये फॉर्म भरतात नुकसान भरपाईचे, आम्ही नुकसान भरपाईचे फॉर्म पण भरून दिलेले आहेत. आणि बघूया नुकसान भरपाई किती भेटते, 4-5 हजार मिळणार, आता काय करणार, अशी गोष्ट आहे. तर बघूया पुढच्या वर्षी बघू आपण, चांगली शेती झाली, निसर्गाने साथ दिली तर करू. तर चला आता मित्रांनो, मी चाललो आहे घरी, मस्तपैकी ऊन पडतंय, व्हिडिओ बनवायला फोन थोडा जड आहे, त्याच्यामुळे मग हात थकतो. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता आपला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. I am from Palghar. धन्यवाद.